सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या मतदान आणि मतमोजणीच्या तारखांमध्ये बदल करण्यात आलाय. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगानं याबाबत अधिकृत घोषणा केली असून आता मतदान शुक्रवारी सात फेब्रुवारी रोजी तर मतमोजणी रविवारी नऊ फेब्रुवारी रोजी पार पडणार आहे. याआधी जाहीर करण्यात आलेल्या वेळापत्रकात बदल करण्यात आल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झाल्यानं तीन दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर करण्यात आला होता. त्यामुळं निवडणूक प्रक्रियेतील प्रचार, सभा आणि इतर कार्यक्रमांवर परिणाम झाला होता. या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं उमेदवारांना दिलासा देत प्रचारासाठी अतिरिक्त दोन दिवसांची मुदत देण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळं उमेदवारांना मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी अधिक वेळ मिळणार आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या या निर्णयामुळं ग्रामीण भागातील राजकीय हालचालींना पुन्हा वेग आला असून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. विकास कामं, स्थानिक प्रश्न आणि नेतृत्व निवडीच्या दृष्टीनं या निवडणुकांकडं मोठ्या उत्सुकतेनं पाहिलं जात आहे. दरम्यान, बदललेल्या तारखांनुसार सर्वच प्रशासकीय यंत्रणांना तयारीचे आदेश देण्यात आले आहेत. मतदान केंद्रांची तयारी, सुरक्षा व्यवस्था, कर्मचारी नेमणूक आणि मतमोजणीची प्रक्रिया वेळेत पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. मतदारांनीही बदललेल्या तारखांची नोंद घ्यावी असं आवाहन निवडणूक आयोगानं केलंय. एकूणच निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता आणि सर्व पक्षांना समान संधी मिळावी या उद्देशानं हा निर्णय घेण्यात आल्याचं आयोगाकडून स्पष्ट करण्यात आलं.